नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात गाईला ज्या टायमिंगला दगडी होती त्याच्या नावाखाली डॉक्टर लोक हजारो रुपये कसे आपल्याकडून घेतात आपण बघणार आहे. आणि आपल्या गोठ्यावरती काल एक दगडीचाच प्रकार, दगडी नसून एक दगडीचा प्रकार झाला होता, पण ही दगडी नव्हती मित्रांनो. आणि याच्या नावाखाली डॉक्टर आपल्याकडून हजारो रुपये कसे घेतात ना हे बघणार आहे व्हिडिओमध्ये. आपण फक्त 100 रुपयामध्ये गायची कास व्यवस्थितपणे नीट केली आणि गाय आता व्यवस्थितपणे खायला लागली, दूध पण द्यायला लागली. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं की दूध व्यवसायात एक गोष्ट म्हणजे काय होते की दगडी ही आता बऱ्याच गोठ्यांवरती मशीनचा वापर करतात आणि यामुळे काय होतं की दगडीचं प्रमाण वाढतं गोठ्यावरती. आणि याचा फायदा डॉक्टर लोक कसे घेतात मित्रांनो, जिथं 100 रुपये आपल्याला खर्च येतो तिथं 1000 रुपये शेतकरी कसा घालवतो, डॉक्टर लोक कशा प्रकारे आपल्या गायीची कास खराब करतात व्हिडिओमध्ये बघणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल मित्रांनो आपल्या गोठ्यावरती काय झालं की काल एकदम गायची कास संध्याकाळी आपण बघितलं की गायची कास एकदम सुजली होती. तर आपण थोडंसं दूध पिळलं तर बघितलं की दुधामध्ये लालसरपणा येत होता आणि हा दगडीचाच प्रकार वाटला. म्हणून आपण काय केलं की आपल्याकडं एक दगडीला एक लावायची ट्यूब असते बाहेरून एक्सटर्नल, जसं की आपण बाम आणि मू लावतो ना त्या प्रकारे एक गायची कासावरती आपण एक ट्यूब भेटते की ज्याचं मी दाखवतो व्हिडिओमध्ये की तो ट्यूब आपण चोळली गायच्या कासावरती आणि एक आपण मित्रांनो की जे सडामध्ये सोडण्याचं इंजेक्शन ज्याची किंमत एक 70 ते 80 रुपये असते ते आपण आणलं आणि ते गायच्या कासामध्ये सोडलं. आता जर आपण इथं जर डॉक्टरांना बोलवलं असतं, गाय गाभण आहे मित्रांनो, तर बरेच शेतकरी काय करतात की गाभण गाय असल्यामुळं डॉक्टरांना कॉल करतात, नको रिस्क घ्यायला. पण मित्रांनो काय होतं की इथं याचा फायदा डॉक्टर घेतात आणि जिथं आपलं 70, 80, 100 रुपये जायचं ना तिथं 1000 रुपये आपल्याला बिल करतात डॉक्टर. कारण कारण नसताना अँटीबॅक्टेरियल इंजेक्शनाचा वापर करायचा, पॅरासिटामॉल इंजेक्शनाचा वापर करायचा आणि त्या गायला बाद करायची मित्रांनो. चांगली गाय बाद करायची म्हणजे तुमची दूध देणारी गाय एकदम कमी, कारण अशा अँटीबॅक्टेरियलचा अँटीबायोटिकचा जर वापर केला तर दूध देणारी गायसुद्धा कमी येते दुधाला मित्रांनो. आणि चांगलं सड गायचं बाद होतं. आपण फक्त काय केलं की एक टूब सोडली. आता टूब का सोडली, कारण इंटरनली थोडंसं डॅमेज झालं होतं. आता ते कशामुळे झालं होतं मित्रांनो, एकदम गायची कास का सुजली, कारण मित्रांनो काय झालं की गाय उठताना किंवा बसताना गायचं सड हे गायच्या मांडीखाली पायाखाली सापडतं. कधी पण लक्षात ठेवा की अशी जर एकदम जर गायची कास सुजलेली असते ना, हा दगडीचा प्रकार नसतो, गायचं सड हे पायाखाली सापडलेलं असतं. आणि यामुळे काय होतं की गायच्या शिरा हे एकदम नाजूक असतात त्या सडाच्या, त्याच्यामुळे त्याच्यावरती एकदम सूज येते. अशा टायमिंगला आपण काय करायचं, एक क्रीम लावायची आणि जे इंटरनल जे डॅमेज झाले ना त्यासाठी आपण हे अँटी बायोटिक जे की आपल्याला जे ट्यूब असते ते सोडायचे मित्रांनो. हे फक्त किती 100 रुपयामध्ये आपली गाय कव्हर होते मित्रांनो. यासाठी आपल्याला डॉक्टरांना बोलवायची गरज पडत नाही मित्रांनो. यासाठी आपण थोडंसं हुशार झालं पाहिजे दूध व्यवसायात. बरेच शेतकरी प्रयोग करतात सुद्धा मित्रांनो. जे शेतकरी करत नाहीत ना त्या शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही सुद्धा असा प्रयोग केला पाहिजे आपल्या गोठ्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.